की अशा प्लास्टिकच्या ज्या बोऱ्या असतात, म्हणजे तुम्ही याला गोणी म्हणू शकतात किंवा प्लास्टिकची पिशवी म्हणू शकता, तुमच्या भाषेमध्ये याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण आमच्याकडे याला प्लास्टिकची गोणी असं म्हणतात. तर बघू शकतात सर्वांकडेच असतात. तर अशा वेळेस आपण या प्लास्टिकच्या गोणीपासून अतिशय सुंदर अशी storage bag तयार करणार आहोत, जी की तुम्हाला खरंच खूप आवडेल. बघू शकतात मी या ठिकाणी दोन असे कपडे घेतलेले आहे. ब्लाऊज पीस जो होता तोच मी या ठिकाणी घेतलेला आहे. तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही कुठलाही कपडा किंवा बेडशीट, जुन्या बेडशीटचा एखादा कपडा घेतला तरीही चालेल किंवा जुनी साडीचा तुकडा घेतला तरीही चालेल. बघू शकतात या ठिकाणी मी या गोणीला म्हणजे जी प्लास्टिकची पिशवी आहे तिला व्यवस्थित अशा प्रकारे कट करून घेणार आहे आहे आणि एका साईडला ब्लॅक कलरचा कपडा लावणार आहे आणि वरच्या साईडला बघू शकतात अशा प्रकारे एक अजून एक छान असा कलरवाला ब्लाऊज पीस होता माझ्याकडे, तो देखील मी याला शिवून घेणार आहे व्यवस्थित. बघू शकता आणि खूप सोपं आहे, कुणालाही अगदी आरामात जमेल इतकी सोपी प्रोसेस आहे. हे बघू शकतात मी या ठिकाणी फक्त सुई धाग्याच्याच मदतीने हे शिवून घेणार आहे. शिलाई मशीन जरी नसेल तरीही आपण ही बॅग तयार करू शकतो. अगदी सोपी प्रोसेस आहे. माझ्याकडे देखील सु शिलाई मशीन नाही आहे तरी देखील मी अतिशय सोप्या पद्धतीने हातानेच याला व्यवस्थित शिवून घेऊन घेणार आहे आणि खूप सोपं आहे. हाताने शिवलं तरीही चालतं, खूप पॅक असं आणि दिसायला देखील सुंदर हे बनतं. बघू शकतात मी या ठिकाणी हा कपडा या गोणीला अटॅच केलेला आहे. आता मी जो ब्लॅक कपडा होता तो मी या ठिकाणी अटॅच केलेला नाही आहे. हाच एक कपडा मी वरून आणि दोघं खालच्या साईडने आणि वरच्या साईडने लावलेला आहे, कारण भरपूर असा कपडा होता, मला वाटलं की कमी येईल यासाठीच मी दुसरा कपडा घेतलेला होता. आणि बघू शकतात आता यानंतर आपल्याला हे जे भा साईडवाले जे भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला चौकोनी आकाराचा या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मी या ठिकाणी कुठलाही मेजरमेंट घेत नाही आहे, अंदाजे सर्व ह्या गोष्टी करत आहे. आता अंदाजे घे करण्याचं एकच कारण आहे की आपण हे बिना मेजरमेंट घेतासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी आरामात छान अशी बॅग तयार करू शकतो. त्यामुळे मी मुद्दामूनच या ठिकाणी बिना मेजरमेंटचंच हे सर्व कट करत आहे. बघू शकता तुम्ही मेजरमेंट घेऊन सर्व जे चारही बाजू आहे त्याच्या व्यवस्थित आपल्याला याच प्रकारे चौकोनी आकाराचा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. कोपऱ्याला ज्या पद्धतीने मी करत आहे सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज नेहमी असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. मी याआधी देखील एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, गोणीपासूनच बॅग तयार केलेली आहे, तो देखील नक्की चेकआउट करा. तो आणि हा भरपूर असा दोघांमध्ये डिफरन्स आहे, पण प स्टोरेज बॅगच मी त्यापासून तयार केलेली होती. तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल म्हणजे तो किंवा हा, अशा दोघंही पद्धतीने तुम्ही या ठिकाणी गोणीपासून storage bag तयार करू शकतात. आणि बघू शकतात याच तुकड्याचा मी व्यवस्थित असं मेजरमेंट घेऊन चारही बाजू कट करून घेत आहे अशा पद्धतीने. आता चारही बाजू आपण या ठिकाणी सेम मापाच्या कट करून घेतलेल्या आहे, अगदी सोपं आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला हा उरलेला जो भाग आहे बघू शकता ज्या आपण ज्या ठिकाणी कट केलेलं होतं त्या ठिकाणी आपल्याला हातामध्ये व्यवस्थित याला पकडून अशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी करत आहे व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता बघू शकता जी बाजू तुम्हाला छान वाटते ती तुम्ही बाहेरून ठेवली तरीही चालेल आणि जी खराब आहे ती आतल्या साईडने या ठिकाणी घ्यायची आहे. बघू शकता फक्त हे जे कोपरे आहे व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची आहे. हातानेच हे शिवायचं आहे, अगदी सोपं आहे. चारही बाजू अशाच आपल्याला शिवून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता येते. आणि बघू शकतात हे चारही जे भाग आहे, चारही जे कोपरे आहे ते आपल्याला व्यवस्थित सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचे आहे, म्हणजे पॅक करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला माझी ही मेहनत जी आहे ती थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघू शकतात या चारही बाजू मी या ठिकाणी पॅक करून घेतलेल्या आहे आणि अगदी आणि सोप्या आणि झिरो रुपयामध्ये, झिरो ऑफ कॉस्टमध्ये दिसायला देखील दे बघू शकतात अतिशय सुंदर अशी storage bag या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये भरपूर असे कपडे ठेवू शकतो किंवा तुमचे ज्वेलरीचे काही बॉक्सेस वगैरे असतील, बांगड्या असतील त्या देखील तुम्ही यामध्ये स्टोरेज म्हणून ठेवू शकतात किंवा तुम्हाला अदर कुठलं साड्या वगैरे तुमच्या जर असतील त्या देखील तुम्ही एकाच ठिकाणी अशा प्रकारे या स्टोरेज बॅगमध्ये ठेवू शकता. आणि बनवायला देखील बघा किती सोपं आहे, दिसायला देखील छान आहे. तुम्ही हे कपाटात देखील ठेवू शकता आणि तुम्ही साईडला याला हँडल देखील लावू शकतात. याच गोणीचा किंवा या कपड्याचा व्यवस्थित असा कट करून एखादा तुकडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्याचंच असं साईडला जर तुम्ही हँडल लावलं तरीही चालेल. मला तशी गरज वाटली नाही हँडल लावायची म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. बघू शकतात मी या एका छोट्याशा बॅगमध्ये असे भरपूर असे लहान मुलाचे माझे कपडे आहे ते मी यामध्ये ठेवत आहे. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. आणि बघू शकता झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपली ही बॅग जी आहे ती तयार झालेली आहे, जी की खरेदी करायला गेलं की भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात, परंतु आज आपण जुन्याच कपड्यांपासून या ठिकाणी अतिशय सुंदर अशी बॅग तयार केलेली आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याआधी देखील मी एक बॅ storage bag तयार करण्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खालील डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. धन्यवाद.